नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात आपण काढणार आहोत पुण्याच्या पहिल्या मानाच्या गणपतीचं चित्र. त्या चित्राच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत या गणपतीचा इतिहास. पुण्याची ग्रामदेवता म्हणून कसबा गणपतीची ओळख आहे. हा गणपती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून प्रसिद्ध आहे. मंदिराजवळच लाल महाल आहे, तेथे शिवाजी महाराजांचं बालपण गेलं. पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवात कसबा पेठ गणपतीला मानाचं पहिलं स्थान आहे. पुण्याच्या ह्या पाच गणपतींचं दर्शन घेण्याची सुरुवात होते ती मानाच्या या पहिल्या गणपतीपासून, म्हणजेच कसबा गणपतीपासून. यामागे काय इतिहास आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर चित्राच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया या गणपतीचा इतिहास. महाराज शहाजीराजे यांनी बँगलोरहून जेव्हा बालशिवराय आणि जिजाऊंना पुण्यात पाठवलं तेव्हा पुण्यात लाल महाल उभा राहताना येथील भग्न मंदिरं आणि वस्तूंचा जीर्णोद्धार झाला. त्याच वेळेस जिजाऊंनी कसबा गणपतीचं मंदिर बांधून पुण्यभूमीत सोन्याचे नांगर फिरवून स्वराज्याचा अंकुर या मातीत पेरलं. कर्नाटकाहून आलेल्या ठकार कुटुंबाकडे या गणपतीची पूजा अर्चा आणि व्यवस्था देण्यात आली. तीच तायगत अखंड सुरू आहे. ही घटना इसवी सन सोळाशे चाळीस ते सोळाशे बेचाळीस या कालावधीत घडल्या असा इतिहास सांगतो. जिजाऊंना स्वप्न दृष्टांत दिल्यामुळे त्यांनी या गणपतीची स्थापना केली असंही म्हटलं जातं. प्राचीन पुण्याच्या वस्तीजवळच हे मंदिर आहे. या परिसरात प्राचीन पुण्यातील वास्तूंचे अवशेष आजही घराच्या पाय खणताना सापडतात असं पुरातत्व विभाग सांगतं. कसबा गणपतीचं मंदिर जिजाऊ जेव्हा पुण्यात आल्या तेव्हा पुण्याचा विध्वंस झाला होता. तेव्हा गणरायाची मूर्ती पडक्या भिंतींच्या आवारात होती. त्याचा जीर्णोद्धार करून स्वराज्याचा श्रीगणेशा झाला. लोकमान्य टिळक यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्या काळी कसबा गणपतीला मानाचा पहिला मान्यतेचा प्रथम विसर्जनाचा आदर देण्यात आला. आजही विसर्जन मिरवणुकीत कसबा गणपती पहिला निघतो. हे पावित्र्य आणि परंपरेचं प्रतीक आहे. जर तुम्ही कधी पुण्यात आलात तर या गणपतीचं नक्कीच दर्शन घेतलं पाहिजे. येथील आजूबाजूच्या भागाला गणपती चौक किंवा कसबा पेठ म्हणतात. तर आजच्या भागातील मानाच्या पहिल्या गणपतीचं चित्र तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा. या गणेश उत्सवात तुम्ही कोणकोणते गणपती बघायला जाणार आहात तेही तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. मी Prajwal Bondkar, भेटूया एखाद्या नवीन भागामध्ये. धन्यवाद.